आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पोलीस उपायुक्त डॅा. राजकुमार शिंदे यांनी रमजान पूर्व काळात दक्षतेबाबत केले मार्गदर्शन. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 ते 1 या दरम्यान सिटी लॉन्स, पारगेनगर, कोंढवा या ठिकाणी आगामी रमजान महिना व त्या दरम्यान येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगानं वानवडी विभागातील कोंढवा, बिबवेवाडी, काळेपडळ भागातील मुस्लिम बांधवांची व इतर शासकीय विभागाचे प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये कोंढवा, बिबवेवाडी, काळेपडळ मधील मस्जिदचे मौलाना, ट्रस्टी सदस्य यांच्याकडून अडीअडचणी समजून घेऊन त्यावर उपस्थित प्रशासकीय अधिकारी यांनी मार्गदर्शन करण्यात आले. पोलीस आयुक्तालय परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी उपस्थितांना सण उत्सवाच्या काळात राज्य शासनानं दिलेल्या आदेशान्वये भोंगे, डीजे, लेझर लाईट, सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट, अफवा पसरवणारे मेसेज व रमजान काळात घ्यावयाच्या दक्षतेबाबत मार्गदर्शन केले. सदर बैठकीकरता पोलीस आयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, धन्यकुमार गोडसे, ACP Wanwadi व पोलीस निरीक्षक विनय पाटणकर कोंढवा, पोलीस निरीक्षक साळुंके बिबवेवाडी, पोलीस निरीक्षक पाटील काळे पडळ, पोलीस निरीक्षक शेख कोंढवा, पोलीस निरीक्षक कुमार घाडगे कोंढवा, वाहतूक सहाय्यक आयुक्त वानवडी रामटेकडी अमोल पवार, आरोग्य विभाग सुनील गुळवे, राहत कोकणे, PMC MSEB कनिष्ठ अभियंता रजत राठोड व नारायण अवसरे कोंढवा अतिक्रमण विभाग, नारायण साबळे अतिक्रमण विभाग हडपसर वानवडी परिसरातील मस्जिदचे मौलाना, ट्रस्टी सदस्य 150 ते 200 मान्यवर उपस्थित होते.